राजघराण्यातून राजकारणात, काँग्रेसमधून पारंपरिक सत्ता हातात, पण दोन हजार एकोणीस मध्ये पराभव. ज्यांच्याकडून हरले काही महिन्यात त्याच भाजपात गेले. ज्योतिरादित्य शिंदेच्या बालेकिल्ल्यात सध्या काय चाललंय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण देशात मोदी लाट होती. अशा परिस्थितीत देखील मध्य प्रदेशातील लोकसभेच्या सर्व एकोणतीस जागांपैकी गुना आणि छिंदवाडा या लोकसभेच्या जागा वाचवण्यात काँग्रेसला यश आलं. Jyotiraditya Shinde हे गुना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत असं वादळ आलं की Jyotiraditya Shinde हे भाजपचे उमेदवार के पी यादव यांच्याकडून हरले. हा शिंदे घराणं आणि काँग्रेससाठी मोठा धक्का होता. के पी यादव यांचं संपूर्ण भाजपनं कौतुक केलं, पण के पी खरं तर ज्योतिरादित्य शिंदेंचेच सहकारी. के पी दोन हजार चार पासून राजकारणात सक्रिय होते. ते जिल्हा पंचायत सदस्य झाले. हळूहळू ते शिंदे यांचे इतके खास बनले की त्यांचे खासदार प्रतिनिधीही होते. व्यवसायानं M B B S doctor K P Yadav यांनी दोन हजार अठराच्या विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या पोटनिवडणुकीत मुंगावलीतून तिकीट न मिळाल्यानं नाराज होऊन भाजपात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली. मुंगावलीत त्यांचा सामना काँग्रेसच्या ब्रिजेंद्र प्रताप यांच्याशी झाला आणि अवघ्या दोन हजार मतांनी पराभव झाला. मात्र त्यानंतर देखील भाजपनं त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत के पी यादव यांना भाजपाकडून तिकीट देण्यात आलं आणि हा सामना इतका मनोरंजक झाला की शिंदेचे प्रतिनिधी असलेल्या के पी यादव यांनी त्यांचे बॉस ज्योतिरादित्य शिंदेंचाच पराभव केला. त्यानंतर दोन हजार वीस पर्यंत राजकीय समीकरणं बदलली आणि शिंदे यांनी भाजपात प्रवेश केला. त्यानंतर भाजपनं शिंदेंना राज्यसभेवर पाठवून केंद्रीय मंत्री केलं आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका होतात. अशा स्थितीत भारतीय जनता पक्षानं आपले विद्यमान खासदार के पी यादव यांचं तिकीट रद्द करून ज्योतिरादित्य शिंदेंना गुना शिवपुरी मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. भाजपनं के पी यादव यांचं तिकीट रद्द केलं असलं तरी के पी यादव हे शिंदेंसाठी धोका ठरू शकतात अशी भीती भाजपला वाटते आणि त्यामुळेच के पी यादव यांना ग्वाल्हेर, गुना आणि शिवपुरीपासून दूर वनवासात पाठवण्यात आलंय. गुना लोकसभा जागेवर भाजपला गटबाजीची भीती वाटत असल्यानंच के पी यादव यांना गुन्ह्यातून दूर पाठवण्यात आलंय असं राजकीय विश्लेषकांचं देखील मत आहे. लक्षात घेण्याची गोष्ट अशी की दोन हजार एकोणीस पूर्वी गुना लोकसभा सीट तीन पिढ्यांपासून शिंदे कुटुंबांकडे होती. खासदार ज्योतिरादित्य यांची आजी राजमाता विजयराजे सिंधिया आणि वडील माधवराव सिंधिया यांनी या जागेवरून अपक्ष निवडणूक जिंकून इतिहास रचलेला. पण दोन हजार एकोणीसला शिंदेंना के पी यादवांनी हरवलं आणि आता दोन हजार चोवीसला भाजपचे उमेदवार Jyotiraditya Shinde हे गुन्हा गुन्हामधून लढतायत, तर त्यांच्या विरोधात आहेत काँग्रेसचे उमेदवार राव यादवेंद्र सिंग. यावेळी शिंदेंना केवळ गुना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकायची नाहीये तर विजयाचा विशेष विक्रम देखील बनवायचा आहे. इथली महत्त्वाची बाब अशी की उमेदवार राव यादवेंद्र सिंग हे आधी भाजपात होते, पण विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
ते राव यादवेंद्र सिंग हे अशोकनगर जिल्ह्यातले रहिवासी आहेत. अशोकनगर जिल्हा गुना शिवपुरी लोकसभा मतदारसंघात येतो. राव यादवेंद्र सिंग हे सध्या जिल्हा पंचायत सदस्य आहेत, तर त्यांचे वडील देशराज सिंग यादव हे भाजपचे आमदार आहेत. राव यादवेंद्र सिंग यांना उमेदवार करून काँग्रेसनं यादव वोट बँकेला खिंडार पाडण्याचा प्रयत्न केला. या लोकसभा मतदारसंघात यादव मतदारांची संख्या मोठी आहे आणि येथून काँग्रेसकडून नाव होतं खरं तर अरुण यादव, पण काँग्रेसनं अरुण यादव यांच्या जागी स्थानिक नेत्याला संधी दिली आहे. अरुण यादव यांच्या नावावर स्थानिक नेत्यांचं एकमत झालं नसल्याचं म्हणणं हे सूत्रांकडून समोर येत आहे. पण ज्यांच्यामुळे ग्वाल्हेर गुना मतदारसंघाला महत्व आहे त्या ज्योतिरादित्य शिंदेबद्दल जाणून घेऊयात. शिंदे यांचा राजकीय प्रवास सुरू झाला दोन हजार दोन मध्ये. दोन हजार दोन मध्ये पहिल्यांदा खासदार झालेले Jyotiraditya Shinde यांनी वडील माधवराव शिंदे यांच्या निधनानंतर राजकीय प्रवासाला सुरुवात केली. अठरा सप्टेंबर दोन हजार एक ला Jyotiraditya Shinde यांचे वडील माधवराव शिंदे यांचं विमान अपघातात निधन झालं. ज्योतिरादित्य यांनी गुना मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये साडेचार लाखांपेक्षा अधिक मतांनी ते विजयी झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ज्योतिरादित्य यांनी लॉस एंजलिसमधील मेरिल लिंच या आंतरराष्ट्रीय कंपनीतून आपल्या करिअरला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी न्यूयॉर्कमध्ये युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनमध्ये देखील काही काळ काम केलं. ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भारतात परतल्यानंतर त्यांनी मुंबईतील मॉर्गन स्टॅनले या कंपनीत देखील काम केलं. Jyotiraditya Shinde यांचे जगातील सर्वोच्च राजघराण्यांशी कौटुंबिक संबंध आहेत. मग ते नेपाळचं राणा घराणं असो किंवा राजस्थानचं राजघराणं. Jyotiraditya Shinde यांचं लग्न प्रियदर्शनी राजे शिंदे यांच्यासोबत झालं, जे स्वतः बडोद्यातील गायकवाड कुटुंबातील आहेत. आणि याशिवाय शिंदे कुटुंबाचा चाळीस एकरमध्ये पसरलेला जयविलास पॅलेस असो किंवा विंटेज कारची यादी, शिंदे या बाबतीत आघाडीवर आहेत. तर एकोणीसशे साठ मध्ये बनवलेली बी एम डब्ल्यू इसेटा ही कार देखील सिंधिया यांच्या घराच्या सौंदर्यात भर घालते. राजघराण्यातून राजकारणात येणं ही खरं तर मोठी गोष्ट आहे. राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या राजकारणात हे नेहमीच दिसून आलंय. आणि आता लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत केंद्रीय मंत्री आणि भाजपचे उमेदवार Jyotiraditya Shinde यांची ताकद ही गुनामध्ये पाहायला मिळते. सातत्यानं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शिंदेंची शैली नजरेत पडतेय. तर Jyotiraditya Shinde आणि त्यांची पत्नी प्रियदर्शनी राजे शिंदे यांच्यासोबत गुना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात प्रचारासाठी मुलगा महाआर्यमान शिंदे देखील दिसतो आणि त्यामुळेच राजकीय प्रतिष्ठेच्या या लढाईत Jyotiraditya Shinde काय डावपेच आखतात आणि काँग्रेस सत्ता मिळवण्यासाठी काय प्रयत्न करते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.